लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत अखेर निर्णय घेण्यात आलेले आहे. 3000 रुपये सोडण्याची एकनाथ शिंदे यांनी आदेश दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्ता वाटपाला पूर्णपणे सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणींना पूर्णपणे 2 महिन्याचे 3000 रुपये मिळणार आहे. मात्र सरकारने आता डायरेक्ट 2 हप्ते जाहीर केलेले आहे. सर्व बहिणींना मोठा दिलासा दिलेला आहे. 2 हप्त्याचे 3000 रुपये पूर्णपणे 18 जिल्ह्यांमध्ये देण्यात येणार आहे. ते 18 जिल्हे कोणते हे आपण पाहणार आहोत. या 18 जिल्ह्यांमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर सर्वात आधी पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. सरकारने आता डायरेक्ट निर्णय जाहीर केलेला आहे, त्यामुळे चिंता करण्याची काही गरज नाही. चला तर मग पाहूया सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. 2 हप्त्याचे 3000 रुपये एकत्र मिळण्यासाठी एक काम करावं लागणार आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आता लाडक्या बहिणींना 2 हप्त्याचे एकत्रित 3000 रुपये मिळणार आहे. 18 जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे. कोणत्याच बहिणीला सरकार आता नाराज करणार नाही. सरकारने अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. सरकारने अधिकाऱ्यांना सांगितलं, प्रत्येक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वाटप झाले पाहिजे. कोणतीही बहीण नाराज होणार नाही, कारण आता डायरेक्ट 2 हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण 18 जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का? ladki bahin yojana अखेर निर्णय घेतलेला आहे. 3000 रुपये सोडण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी आदेश दिलेला आहे. आदिती तटकरे ताई यांच्याकडून देखील मोठी खुशखबर आहे. तर आता सर्वात आधी सोलापूर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी याद्या जाहीर होणार आहे. तर आता तुम्ही मेसेजकडे लक्ष द्या.
आता
डायरेक्ट तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 रुपये मिळणार आहे. तर आता कसलीही चिंता करू नका, कसलीही प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण आता सरकारने लाडक्या बहिणींसाठी डायरेक्ट निर्णय घेतलेला आहे. दिलेल्या माहितीनुसार 3 याद्या आलेल्या आहे. ज्या लाडक्या बहिणींचे नाव पहिल्या यादीत असणार आहे, सरकार त्यांना 3000 रुपये देणार आहे. तुमच्या जर पहिल्या यादीत नाव आलं तरच तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे आणि तुमचे जर दुसऱ्या यादीमध्ये नाव आले असेल तर तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळणार आहे. जर तुम्ही सरकारने सांगितलेलं काम किंवा सरकारने दिलेल्या अटी पूर्ण केल्या नसतील तर तुमचे नाव तिसऱ्या यादीत येऊ शकते.
तुमचे नाव जर तिसऱ्या यादीत आले असेल तर तुम्हाला फक्त 500 रुपये मिळणार आहे.
जर
जर तुम्ही सरकारने सांगितलेलं काम पूर्ण केलं तर तुमचे नाव पहिल्या यादीत येईल, म्हणजेच तुम्हाला 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल तुमचं नाव पहिल्या यादीत यावं, यासाठी सरकारने दोन कामे सांगितलेली आहे, ती कोणची हे आपण पाहणार आहोत.
सर
सर्वात आधी आपण पाहणार आहोत ह्या याद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये जाहीर झालेल्या आहे. पहिल्या यादीमध्ये 3 विभाग निवडलेले आहे. 3 विभागातील 18 जिल्हे घेतलेले असून या जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का, असेल तर आता तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याचा मेसेजकडे लक्ष द्या.
जर
जर तुम्ही या 3 विभागात राहत असाल तर या 3 विभागांपैकी कोणता तुमचा जिल्हा असेल किंवा तुम्ही राहत असाल तर आता मेसेजकडे लक्ष द्या. तुमच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी 3000 रुपये येऊ शकतात. पैसे पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात येणार असल्यामुळे तुम्हाला दिलासाच मिळणार.
सर
सरकारने आता तातडीच्या सूचना सर्व लाडक्या बहिणींना देण्यात आलेल्या आहेत.
या
यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा व विभाग जाहीर झालेला आहे, तो म्हणजेच नागपूर विभाग. नागपूर विभागातील लाखो महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले असून नागपूर विभागामध्ये तब्बल 10 लाखाहून अधिक लाडक्या बहिणी पाहायला मिळत आहे.
15
1500 प्लस 1500 एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय सरकारने पूर्णपणे घेतलेला आहे.
लाड
लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा मिळालेला आहे.
पुढ
पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. हा जिल्हा आपण पहिलेच बघितलेला आहे. नंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना आणि दुसरा जिल्हा आहे बीड जिल्हा.
आणि
113 कोटी रुपये बीड जिल्ह्यात वाटप करण्यात येणार आहे. जालना जिल्ह्यात देखील 118 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बीड जिल्ह्यात पण 1 लाख लाडक्या बहिणी आहे. हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात नक्कीच जमा होणार आहे. सरकारने सांगितलेलं एक काम करायचं आहे. आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की तुमचे नाव पहिल्या यादीत येण्यासाठी आधार लिंक मोबाईल नंबरशी लिंक करणे आवश्यक आहे. तुम्ही जर आधारशी मोबाईल नंबर लिंक केला तर सरकारने तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता लवकर येईल. तर आधार कार्ड मोबाईलशी लिंक करा, म्हणजेच तुमचे नाव पहिल्या यादीत येईल आणि 2 हप्ते 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील.
आणि
आणि दुसरं काम म्हणजेच eKYC प्रक्रिया पूर्ण करा.
सर
सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर हे 2 काम पूर्ण केले तर तुम्हाला नक्कीच 3000 रुपये मिळतील.
लाड
लाडक्या बहिणींनो, पूर्णपणे हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार, तुम्हाला लाभ नक्कीच मिळणार.
तुम्हाला.
अशाच प्रकारच्या योजनाविषयी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.